विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या तुमच्या शाळेमध्ये उपक्रमशील शिक्षक Sanjay Dhongade सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण वाचन उत्सव जो चाललेला आहे, महाउत्सव, या अभिनव उपक्रमाद्वारे मी तुमच्याशी भेटत आहे. आणि खरं पाहिलं तर तुमचा हा स्तुत्य उपक्रम तुम्हाला लाभलेले शिक्षक धोंगडे सर यांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याला नव्हे जिल्ह्याला आणि शिक्षक वर्गाला प्रेरणादायी असा हा उपक्रम आहे. तुम्ही वाचन तर करत आहातच, परंतु एखाद्या पुस्तकावरती आपलं स्वतःचं मत व्यक्त करत आहात. खरोखरच तुमची असणारी ही चळवळ जी आहे, ही उत्सव जो चाललेला आहे, अतिशय नावाजण्यास जोगा आहे. आणि तुम्हाला लाभलेले जे शिक्षक आहेत ते अत्यंत उपक्रमशील आहेत आणि त्यांना तुमची प्रामाणिक साथ आहे. त्यामुळं तुमचं दोघांचंही करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि म्हणून मला तुम्हाला म्हणजेच तुमच्या सरांना, तुम्हाला, तुमच्या शाळेला, सगळ्या असणाऱ्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा द्यायच्या आहेत, तुमचं कौतुक करायचं आहे. तुमच्या हे उपक्रम पुढे पुढे जात राहावेत आणि तुम्हाला ते पुढे पुढे घेऊन जाणार आहेत तुमच्यासह. त्यामुळे माझ्या तुम्हाला यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आहेत. मी तुमचे उपक्रम स्वतः तिथे येऊन एकदा पाहणार आहे. धन्यवाद.